मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये हवेत असणारी Congress party ज्यावेळेस विधानसभेचे निकाल लागले त्यावेळेस जमिनीवरती येऊन आदळली. लोकसभेमध्ये तब्बल तेरा जागा काँग्रेस पक्षाने ह्यावेळेस जिंकल्या आणि त्यांचा वोट शेअर होता सोळा पॉईंट ब्याण्णव पर्सेंट. पण ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले, ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये जो Congress party लोकसभा निवडणुकीच्या नंतर जो त्यांना कॉन्फिडन्स होता, त्या कॉन्फिडन्समधली हवा विधानसभेच्या निकालानंतर निघाली. विधानसभेच्या निकालामध्ये बारा सोळा पर्सेंटवरून त्यांचा जो वोट शेअर होता सोळा पॉईंट ब्याण्णव, तो झाला बारा पर्सेंट. म्हणजे तब्बल पावणे पाच पर्सेंट काँग्रेस पार्टीचा वोट शेअर सहा महिन्यामध्ये कमी झाला. आणि काँग्रेसच्या ज्या सदोतीस जागा दोन हजार एकोणीसला आल्या होत्या त्या सदोतीसवरून सोळा झाल्या आणि हा आतापर्यंतचा काँग्रेस पार्टीचं सर्वात खराब प्रदर्शन हे महाराष्ट्रामध्ये झालं. हे निकाल लागल्याच्या नंतर काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष Nana patole यांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाकडे सोपवला. पण ह्या राजीनाम्यावरती अजून निर्णय झाला नाही आहे. त्यात आता एक बातमी आली की काँग्रेसचं जे नेतृत्व आहे केंद्रातलं, त्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष पद बदलण्यासाठी हालचाली सुरू केल्या. ह्यावेळेस काँग्रेस पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्रामध्ये असं ठरवलं की एखाद्या तरुण उमद्या नेत्याला महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्ष करायचं की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे पार्टीचं संघटन जे कमकुवत झालं की तो नेता त्याच्यामुळे ते मजबूत होईल, असं काँग्रेस पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाचं म्हणणं आहे. या संदर्भामध्ये त्यांनी विधान परिषदेचे आमदार सतेज पाटील यांना विचारणा केली, पण सतेज पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपद स्वीकारण्यासाठी नकार दाखवला. लोकसभा निवडणुकीनंतर सतेज पाटील आग्रही होते, पण विधानसभेचे निकाल लागल्याच्या नंतर सतेज पाटील यांनी सपशेल बॅकआउट केलं. त्यानंतर काँग्रेस पार्टीने दुसरे महाराष्ट्रामधले तरुण नेते ते म्हणजे अमित देशमुख यांना सुद्धा प्रदेशाध्यक्षपद होण्यासाठी विचारणा केली. पण अमित देशमुख यांच्या म्हणण्यानुसार इतक्या लवकर इतकं मोठं पद नको असं बातम्यामध्ये, म्हणजे अशा बातम्या आल्यात की त्यांनी पण अस्वीकार केला की मला प्रदेशाध्यक्ष व्हायचं नाही आहे. मग यामध्ये एक विषय असा आहे की काँग्रेसची जी पंक्चर झालेली महाराष्ट्रामधली जी गाडी आहे ती गाडी पुन्हा चालवायला काँग्रेसचा कुठलाही नेता तयार नाही आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही विचार करा, जे लोक लोकसभा निवडणुकीच्या नंतर आग्रही होते काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करण्यासाठी, काँग्रेस पक्षाचं प्रदेशाध्यक्ष होण्यासाठी, महाराष्ट्राचं भावी मुख्यमंत्री होण्याचं जे लोक स्वप्न बघत होते, ते लोक अडचणीच्या काळामध्ये पक्षाची धुरा सांभाळण्यासाठी तयार नाही आहेत. म्हणजे ज्या पॉलिटिकल पार्टीनी ह्या देशावरती साठ वर्ष राज्य केलं, त्या पक्षाचं नेतृत्व करायला महाराष्ट्रासारख्या अत्यंत महत्त्वाच्या राज्यामध्ये, की ज्या राज्यामध्ये देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाच्या लोकसभेच्या जागा निवडून येतात, उत्तर प्रदेशनंतर सगळ्यात जास्त खासदार जर कुठल्या राज्यातून जात असतील तर ते आपल्या महाराष्ट्रातून जातात. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पार्टीची इतकी महान परंपरा आहे, म्हणजे यशवंतराव चव्हाणांपासून तर विलासराव देशमुखांसारखे अत्यंत खमक्या लोकांनी या पक्षाचं महाराष्ट्रामध्ये नेतृत्व केलं आहे आणि पक्षाला महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या उंचीवरती हे नेतृत्व घेऊन गेलं आहे. त्यांच्याच पक्षातील नेते सध्याचे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करायला तयार नाही आहेत आणि अंतर्गत गटबाजीमध्ये गुंफलेत. आणि याचाच फटका काँग्रेस पार्टीला, अंतर्गत गटबाजीचा फटका काँग्रेस पार्टीला ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाला. म्हणजे तुम्ही विचार करा की काँग्रेस पार्टीचा एक काळ होता की महाराष्ट्रामध्ये अत्यंत मजबूत ही Congress party होती. काँग्रेस पार्टीची महाराष्ट्रामधल्या जवळपास सत्तर टक्के महानगरपालिकांवरती, जिल्हा परिषदवरती त्यांची सत्ता होती. आज त्याच काँग्रेस पार्टीचं महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करायला कुणी तयार नाही आहे.